नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या पायाला पेटके चढणे, गोळे चढणे, वात येऊन बऱ्याच वेळेस पहाटे पहाटे झोपलेले असताना देखील अचानकपणे गोळा येतो आणि पायापासून तो वर चढायला लागतो. आणि हा जो गोळा आहे, हा जो पेटका आहे, हा इतका त्रास देतो की भयंकर वेदना आपल्याला यावेळेस होतात. तर असे वाताचे विकार व गोळ्याच्या भयंकर त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा देशी आणि रामबाण असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे या समस्या आपल्याला होणारच नाहीत. आणि फक्त सात दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे हा त्रास सहजतेने निघून जातो व वारंवार हा त्रास देखील होत नाही. तर यासाठी आपल्याला लागते सुंठ. सुंठ म्हणजेच कोरडे केलेले आले. सुंठ आपल्याला मसाल्याच्या दुकानात सहज मिळते किंवा सुंठेची पावडर देखील मिळते, परंतु सुंठेच्या पावडरमध्ये जर भेसळ असेल तर त्याचा आपल्याला फायदा होणार नाही. म्हणून याप्रमाणे घरी सुंठ आणून याप्रमाणे कुटून याची बारीक मिक्सरमध्ये आपण पावडर तयार करून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे अगदी बारीक अशी पावडर आपल्याला तयार होऊन मिळते. आणि इथे मी एक चमचा भरून गूळ घेतले आहे. गूळ देखील याप्रमाणे चिरून घ्या. आणि ही जी पावडर तयार करून घेतली आहे ना, ही पावडर दोन चमचे भरून या गुळामध्ये टाकायची आहे. दोन चमचे पावडर आणि उरलेली पावडर याप्रमाणे जारमध्ये भरून ठेवा. ज्यावेळेस हवी त्यावेळेस तुम्हाला याचा वापर करता येणार आहे किंवा चहात वगैरे तुम्ही वापरू शकता. आणि पाव चमचा भरून यामध्ये हळद पावडर टाका व हे तिन्ही पदार्थ पुन्हा याप्रमाणे वाटून घ्या. आणि या मिश्रणाच्या आपल्याला सात गोळ्या तयार करायच्या आहेत. सात भाग तयार करा व याच्या सात गोळ्या तयार करून घ्या. हे बघा. आणि गूळ जर कमी जास्त वाटत असला तर तुम्ही यामध्ये गूळ आणखीन मिक्स करू शकतात, कमी करू शकतात, कारण गूळ कसं प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, कुठला जास्त ओला असतो, कुठला जास्त ड्राय असतो, म्हणून गुळाचे प्रमाण आपल्या सोयीनुसार आपण घेऊ शकतो.
याप्रमाणे या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि ही जी गोळी तयार झाली आहे ही गोळी खाण्यापूर्वी सकाळी उपाशीपोटी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्यायचे आहे. कोमट पाणी पिल्यानंतर ही जी गोळी आहे ही गोळी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल. याप्रमाणे चघळून चघळून एक गोळी एका दिवशी चघळून चघळून खाऊन घ्या. आणि यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नका व पाणी देखील पिऊ नका. असे कंटिन्यू सात दिवस सात गोळ्या हे आपल्याला दररोज एक एक करून खायच्या आहेत. यामुळे जे आपल्याला पायाला पेटके चढतात, वातामुळे जो थंडीमुळे त्रास होतो हा त्रास सहज निघून जातो व वारंवार हा त्रास देखील होत नाही. ज्या व्यक्तींना पेटके चढतात त्या व्यक्तींकरता तर हा उपाय अगदी रामबाण आणि शंभर टक्के फायदा देणारा आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. धन्यवाद.